पाहू शकता सफरचंदांच्या झाडाची क्वालिटी. हे बघा, पाहू शकता आपण सफरचंदांच्या झाडाची. बघा मित्रांनो, हे बघा पान झडती होत आहे आता, बघू शकता आपण. हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहेत हे, सफरचंदांचे हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहेत हे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. टिलर मारलेला आहे आणि हे बघा हरमन नाईन्टी नाईनचे झाड आहे. कलम पण बघा कशी दिसत आहे.